संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मे महिन्यापासून सातत्यानं जो पाऊस होतोय आणि आता सप्टेंबरचा जो पाऊस चाललेला आहे, चालू झालेला आहे, तो अत्यंत तीव्र स्वरूपाचा आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सगळे मंडळ पासष्ट मिलीच्या पुढे गेलेले आहेत आणि रात्री पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं चांदणी नदीला एक मोठा पूर या ठिकाणी आलेला आहे. आणि ह्या चांदणी नदीच्या कडेची सगळी गावं मग बाबळगाव आहे, आगळगाव आहे, बेलगाव, मांडेगाव, देवगाव, कांदलगाव ही सगळी गावं ह्या म्हणजे पुराच्या छत्रछायेखाली आलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या कुठल्याही तालुक्यातील शेतकरी बांधवांनी कुठली काळजी करू नका. निश्चितपणानं शासन आपल्या पाठीशी आहे. मी गेल्या आठवड्यात मध्येच काही मंडळं आपली बसली नव्हती, चार मंडळं राहिलेली होती. त्यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांच्याशी चर्चा करून उर्वरित मंडळांचा पण समावेश केलेला होता आणि आणखीन दोन राहिलेली मंडळं तेही समाविष्ट या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं पैकीच्या पैकी मंडळामध्ये पासष्ट मिलीच्या पुढचे निकष या ठिकाणी लागतायत आता शासनाच्या नियमाप्रमाणे. आणि जी मदत आपली त्या ठिकाणी मिळणार आहे ती शंभर टक्के मिळणार आहे, त्यामध्ये कुठलीही अडचण होणार नाही. आणि या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आहेत, कोयले साहेब आहेत, कृषी अधिकारी, सगळे अधिकारी या ठिकाणी प्रशासन बरोबर आहे. सकाळीच माझा माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांशी संपर्क झालेला आहे आणि सातत्याने मी त्यांच्या संपर्कामध्ये मी आहे, तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी पालकमंत्री महोदयांनी तहसीलदार साहेब यांच्याशी पण संपर्क साधून आपले करडे नावाचे आपले एक शेतकरी खडकलगावला त्या पात्रामध्ये थोडं मोठा पूर आल्यामुळं अड अडचण झालेली होती, ती अडकून बसलेली होती, त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण पालकमंत्री महोदयांशी सकाळी चर्चा झालेली आहे, त्यांनी तहसीलदार साहेबाला सांगितलेलं आहे. आम्ही त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सगळे पंचनामे शंभर टक्के होणार आहेत. फक्त माझी नम्रतेची विनंती आहे की गावचे सरपंच किंवा गाव गावात काम करणारी जी पुढाकार घेऊन काम करणारी जी मंडळी आहे या सर्वांनीच सगळे पंचनामे या ठिकाणी करून घ्यावे.